जे होणार आहेत, आता एक व्यक्ती वरती नाही जाणार आहेत, तर आता लाखो जे विश्वासी लोक आहेत ते वरती जाणार आहेत. तर प्रियांनो, भविष्यवाणीवर विश्वास ठेवणे खूप आवश्यक आहे. प्रकटीकरण आणि जे दानियेलचं पुस्तक आहे त्याच्यामध्ये जी भविष्यवाणी आहे त्यावर विश्वास ठेवणं खूप आवश्यक आहे. आणि आज आपण एक फॅमिली आहे बायबलमध्ये, जुन्या करारामध्ये, त्याच्यावर आज आपण लक्ष केंद्रित करणार आहोत, कारण त्या फॅमिलीमध्ये भविष्यवाणी होती, त्यांच्या नावामध्ये भविष्यवाणी होती. आणि ती फॅमिली जी आहे ती फॅमिली आहे हनोकाची. आता हनोक, तुम्हाला मी सांगितलं, त्याचं जीवन एक अद्भुत जीवन होतं आणि देवाने त्याला स्वर्गात उचललं. सुंदर गोष्ट आहे. आणि हनोकाचा मुलगा त्याचं नाव आहे Methuselah. आता Methuselah जो होता तो एकंदर 969 वर्ष तो जगला. म्हणजे हा सगळ्यात आत्ता